खाली जा. Go down. Go down. हलू नका. Don't move. Don't move. हे सर्व तुमचेच आहे. It's all yours. It's all yours. मला कधीही फोन करा. Call me anytime. Call me anytime. चांगले स्वर्ग. Good heaven. Good heaven. किती लज्जास्पद आहे. How disgraceful. How disgraceful. माझे एक काम कराल? Do me a favour. Do me a favour. इतके बालिश होऊ नका. Don't be so childish. Don't be so childish. तिच्याकडे पैसे नव्हते. She had no money. तुम्ही इंग्रजी बोलता का? Do you speak English? तू माझी जबाबदारी आहे. You are my responsibility. कृपया हळू बोलाल का? Would you please speak slowly? त्याच्या शब्दाला वजन आहे. His words have weight. तू का नाराज आहे? Why are you upset? तुला माझ्याकडून काय हवे आहे? What do you want from me? माझ्या नजरेतून दूर जा. Get out from my sight. तो जे काही बोलत आहे ते खरे नाही. Whatever he says is not true. रोजचा व्यायाम तुम्हाला तंदुरुस्त आणि निरोगी बनवतो. Daily exercise makes you fit and healthy. तुला माझ्यासोबत यायचे आहे का? Do you want to come with me? मी ते नाकारतो. I decline that. हे तुमच्यावर अवलंबून आहे. It's up to you. काहीही होऊ दे, मी त्याच्याशी बोलणार नाही. Come what may, I will not talk to him. तुम्ही तेथे आहात का? Are you there? हे करू नकोस. Don't do this.
मी तुला लवकरच पकडेल. I will catch you soon. हे बरोबर नाही. This is not fair. देव तुम्हाला आशीर्वाद देवो. May God bless you. तुम्ही खादाड आहात. You are a glutton. तुम्हाला काय करायचे आहे? What do you want to do? कृपया तुम्ही त्याची पुनरावृत्ती करू शकता का? Can you please repeat that? कृपया खाली बसून घ्या. Please be seated. ती खूपच घाबरलेली दिसते. She looks rather nervous. असू दे. Let it be. अटी पूर्ण झाल्या. The terms were finalized. आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद. Thank you for inviting us. मी याचे कौतुक करतो. I appreciate it. हा विनोद नाही. This is not a joke. सोमवारी कोणती तारीख येते? Which date falls on Monday? मला माझी ओळख करून देण्याची परवानगी द्या. Allow me to introduce myself. तुम्हाला भेटून मला खूप आनंद झाला. I am very pleased to meet you. मी त्याला चहाला बोलावले. I invited him to tea. मला आशा आहे की तुम्हाला समजले असेल. I hope you understand. तू काय म्हणालास? What did you say? किती किळसवाणा! How disgusting. तुमच्या घड्याळात किती वाजले आहेत? What's the time by your watch? तुमच्याकडे काही पैसे आहेत का? Do you have some money? ते किती आहे? How much is that?
मी तुमच्यासाठी काय करू शकतो? What can I do for you? तुमचे हस्ताक्षर सुधारा. Improve your handwriting. मी तुम्हाला नंतर फोन करतो. I will call you later. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.